नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्याच युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले? हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड भोसरी विधानसभेची जागा ही शिवसेना ठाकरे गटाच्या मशालला सुटली नाही तर आम्ही तुतारीचा प्रचार करणार नाही, असा एकमुखी ठराव तर ठाकरेंच्या शिवसैनिकांनी तर घेतलाच आहे. तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात भोसरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला गेल्यास जमा आहे. याची कुणकुण लागल्यानं ठाकरेचे शिवसैनिक आक्रमक पवित्रात आहेत. भोसरीतील शिवसैनिकांनी गुप्त बैठक घेत तुतारीचा प्रचार न करण्याचा ठराव केला. तसेच आम्ही राजीनामे देऊ, आताच आपण मीडियात याबाबत बोलायचं नाही, निरोप मातोश्रीवर जायला हवा, अशी भूमिका या शिवसैनिकांनी घेतली. पिंपरी आणि भोसरी विधानसभेत शरद पवार गटाच्या तुतारी चिन्हावर किंवा काँग्रेस उमेदवार दिला तर त्याचं काम आम्ही करणार नाही. भोसरी आणि पिंपरी मशाल चिन्हच हवं असा आग्रही ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी धरला आहे. तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात भोसरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला गेल्यास जमा आहे. याची कुणकुण लागताच ठाकरेंच्या शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.